मैत्रिणींनो, पायांची काळजी घेताना आपण वापरत असलेले जोडे बरोबर आहेत ना हे तपासून पहा, कारण पायांच्या सौंदर्यात आपण वापरत असलेली चप्पल भर घालत असते. हल्ली बऱ्याच ठिकाणी ऑल सीझनला चालू शकतील अशा चप्पल घेण्याकडेच कल दिसून येतो. आजकाल उंच टाचांच्या चप्पल वापरणं खूपच कॉमन झालंय. ड्रेसवर मॅचिंग चपला घालताना अनेक जणी उंच टाचांच्या सँडल्स घेणंच पसंत करतात. पण सतत हाय हिल्स वापरल्यामुळं पायांच्या अनेक समस्या उद्भवू शकतात. रोजच्या रोज हाय हिल्स वापरणं कमी करा. वापरणार असाल तर थोड्या वेळासाठीच वापरा. घरच्या घरी, ऑफिसमध्ये आणि व्यायाम करताना फ्लॅट शूज किंवा चपला वापरा.
ठाणे जिल्ह्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम आता इंटरनेटवर देखील. पहा thanevarta तुमच्या सोयीनं, कधीही, केव्हाही, कुठेही. इंटरनेटवर अपडेट असणारं एकमेव स्थानिक माध्यम अर्थातच thanevarta.
लावण्य मंत्र या सदरात आपल्याला जर लावण्य मंत्र द्यायचा असेल तर दोन पाचशे पंचेचाळीस बावीस बावीस या दूरध्वनी क्रमांकावर आमच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.